जा पळ आता, पळ पळ तिकडं पळ. उदायला पाडलं होतं मला यांनी. बुल फाईट चालू आहे, बुल फाईट, बुल फाईट चालू आहे, बुल फाईट. अरे चल चल चल, शांत होय, शांत होय, शांत होय, शांत होय, शांत होय, शांत शांत बस आता. आता फटकेच देईन. अय चल इकडे प्रज्ञेश. अगं ए ए अरे बाबा तोंड सोलन सकाळ सकाळ. नको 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 नको. ए मम्मी ये बघ, ये. नको रे तोंड सोलन बाबा सकाळ सकाळी.
वेरा वेरा.
नको बाबा. चल ते मोटर चालू करायची बाबा आज. चल.
परत नाही गाडी.
अगं इतके लवकर चूल काय पेटी ती? 9:20 ला लाईट येणार आहे. आताशी 8:45 वाजलेत, 8:45 वाजले. अर्धा तास बसावं लागेल. ऐक नाही, बसावं लागेल का नाही अर्धा तास? का म्हण नाही पाणी नाही पण तू काही कर, पाणी नाही अजून अर्धा तास पाणी नाही येणार आपल्याकडं.
चल ना.
कुठं मी गाडीत होतो माझ्या बुलेट मध्ये होतो माझ्या.
मी काय म्हणलं, ते डोळ्याचे आहेत ना पाच सहा सात.
नको नको राहून दे.
चल ना.
काय चालत जाऊ ना इकडून, तुला दाखवतो ना आपलं वावर.
बाबांचं लय.
चल ना.
चल बाब चाल.
नको त्यांना येऊन दे.
मी चालतो चालतो.
दोन्ही शर्ट घातलाय भाऊ तुला माझ्या शर्ट. आले रे भोपळे आले, भोपळे आले, भोपळे आले.
सकाळ सकाळ दात नाजूक असते.
थांबा थांबा थांबा, भोपळे आले, कारले आले. तेच कळा ना भोया दादा. अरे कारले काय याय ना भाऊ, कारले बी डुप्लिकेट भेटलं होतं का काय भेटलं होतं काय कळा ना मला आता. हो प्रज्ञेश, हा असं कसा टाइम लागतो?
टाइम लागतो. हे काय याच्यात काय लावलं होतं? याच्यात काय लावलं होतं?
ए, आले रे कारले फुटायला लागले बघा.
याच्यात काय लावलं होतं?
तेच कळा ना आता. ते ना भोपळे होते, ये फवाऱ्यात पाणी भरावं लागल ना आता.
याला पाणी दे ना भाऊ.
अरे बापरे पडलो होतो. नको, हे खारट पाणी दिलं असतं हे.
हे काय
काय बी आहे ते. चल बी आहे, बी आहे, बी आहे ते.
अरबी नाही आलंय.
ते कशाचं बी आहे? घोसाळ का दोडका काहीतरी आहे ते. चला गावताला पाणी सोडायचंय आज, नळ्यातूनच दिवस सोडू. आधी आहे ना सगळं भरून घेऊन मग पाणी सोडावं लागणार आहे इकडे, त्याशिवाय नाही माझ्या. मौरी उगली, सगळंच उगलं, पण पाणी आता कांद्याला सोडायचंय आज. त्या दिवशी भरून घेतलं होतं.
कांदा लय आज उगतो का नाही काय माहिती बाबा, लयच दिवस लावलेत कांद्याने.
मल्चिंग पेपर चमकतोय अख्ख्या वावरात असतं ते.
ते बघतीच जाऊन कस फाडलाय ते मल्चिंग पेपर.
चमकला.
सांग आता कोणत्या कॉलेज नका ते.
एवढं पाय वाल्याच नाही.
नाहीच आहे, मोठा आहे त्यो तर राहून दे, त्यो बघ तिथं.
इथं नक्की पारी एक नक्कीच आहे. एवढं
ते बघ ना किती पांजे आहे ते मोठा. 1 2 3 4 5 6 किती ठिकाणी फाटला. याच्यातून गॅस लीक नसतो होऊन द्यायचा बरं का शक्यतो. अजून 10 मिनिटं आहे मोटरीची लाईट यायला. आता प्रज्ञेत चाललाय ऊस घ्यायला. बाबा त्या आधी तर मोटरीपाशी बसलेत. ते बघ तिथं बाबा. लवकरच आलो होतो, पाऊण तास आधी येऊन बसलो. येईन. गहू कसा आहे आता, हे एकदम तवंगच दिसतोय गावाचा. काय दाट गहू झालाय भाऊ. 9:20 झाले, 9:20 झाले म्हणलं बघा.
नाही ना.
लाईट तरी कम घोळ घाल राहिली बाबा आता.
ए माश्या,
असे आलेले वर. काय गाड्या टायमाचे वर झाले बरं का आता बाबा.
माशी बघ रे.
टायमाच्या वर निघून गेली लाईट. पुढे माशी तू आत्ता बघितलं का?
9
9:28 ला आली ती.
9:30.
काय चालू टाकी भरून घेऊ आता.
पहिलं ते टाकीचं.
करा श्री गणेशा. 4 दिवसातून एकदा मोटर खास वाजली.
या ऊस खायला,
चला चला चला, रिवर्स गिअर मारा. झाली चालू मोटर.
या ऊस खायला
ऊस खायला खायचा?
या ना.
हा ऊस खायला होय. चला ना मॅडम, तुम्ही नाही येत का? तिला फोटो काढायचा आहे.
चल ना दीदी, दीदी चल ना. तुला भारी ना कॅमेरा, चल ना.
इकडचा गहू वाळायला लागला आता ह्यो.
मोठ लाईटिंग लाईन
आता काय करायचं?
एक एक आहे पण ते चालू बारीक चालत.
म्हणजे दोन दोन फ्यूज आहे, एक नाहीये.
ये नाही नाही, बारीक चालत आहे पाणी.
पाणीच बारीक चालत आहे.
हा, म्हणजे वरूनच येते खराब.
आगा का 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 मग बघू ना, जेवण करून जाऊ ना.
येऊ कमी बघून परत उद्या साडे.
जेवण करून जाऊ ना.
हा, नाही नाही, मग आंघोळ करायला तवर टाइम आहे मला, तवर येतो.
कारण आव त्यांना औषध दे का पल्लू जाय. कलर का द्यायचा?
काय ऊसाचा रस पितोय का तू?
हा टारीला कलर बरं कोणता द्यायचं ते मला सांगा बरं.
आणलं लगेच.
फिक्स आहे पल्लू ते बरं बाई ऐक ना, ट्रॉलीला कलर कोणता द्यायचा?
ते काय आहे?
हो एक मम्मी कोणता द्यायचा?
तो
हा कोणता कलर देऊ? माझ्या डोक्यात चाललंय रेड.
रेड आहे तो.
माझ्या डोक्यात चाललंय ते लोखंड आहे ना पिवळं करायचं आणि प्लायवूड लाल करायचं.
चांगली दिसन का? कमेंट मध्ये सांगा बरं.
नाही नाही.
हा, चांगला नाही दिसायचा?
फक्त मी नाही, मी सांगत होतो मला.
हा, कोणता कलर?
एक तर बर का निळा.
हा.
नाही.
निळा नको.
निळा नको.
काळा.
हा,
तर मग तो दुसरा थोडा
लाल चॉकलेट.
आकाशी कंगालचा.
नको.
हा, नको, तो बी नको.
तो बी नको.
काळा.
चला ना.
आणि या असं मग काळा.
लाल.
नको काळा. 1600.
आता ते घेतलं का ते म्हणते.
किती टोटल किती करता?
कर हिशोब. 1200 रुपये
फक्त
सांगतो बघ आता तर कशाचे जिन्नस नाही. 1200, 300,
192700.
27 ना 600,
थांबे, नाही, चुकलं चुकलं चुकलं. 4490, 5000.
4000, 5000 ट्रॉली बनली मग सगळी.
ते काय बघायला गेलो चालेल.
आणि मग त्यावर होतं नाही काही होय.
वय रे.
वाटलं का रे? बरोबर मापात घेतले ना? ओके. हे ढिल्लं झालं काय? चला हे काम थांबते पगण्या. कलर देऊन बसवायच्या फाळ्या का हे करायचं? कलर देऊन बसवायच्या फाळ्या का आत्ताच घ्यायच्या बसून? हा, कलर देऊन टाकू मग आपण आता. अय, चालली का मम्मी? अय प्रज्ञा, मोटर चालू झाली नाही? चालू झाली खरंच?
खरंच.
खरंच का काय?
खरंच नाही चाललं.
बाबा कुठे आहे मग?
इथं बसले. काय म्हणायचं त्यांना?
गाई वाफेवर यायच्या गोळ्या द्या म्हणायचं. हे कॉर्नर ते घासू राहिलो सगळे ट्रॉलीचे. पप्पाने आणला आणला घास.
गाडी घेऊन जाय ना ते आणलं ना माती.
हे घेऊन जायचंय मातीला.
काय?
ते ते घेऊन जायचंय.
कुठं? माती आणायला.
हा, बाबा म्हणले. अरे बांधून का नाही टाकला?
दिलं खाली टाकलं.
काय भाऊ, काय योगडी चाली ट्रॅक्टर, ट्रॅक्टर चाली. बाय बाय, परत नाही येणार. बाबा बोला ना पाहिजे. बाबा बघा. आयो, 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 आयो. बाबा बोला काही.
हा. एकदम ओके. वा. चला बाई, या.
भारी येत ना बाबा पण.
लय भारी.
<laughs> बाबा लय आरडत होते.
नाही ते
गोण्या जाते ना भाऊ आता आपल्या, काही टेन्शन नाही आता.
वाने बिन सगळंच होईल.
आम्हाला टोचत नाही आता बसायला. तुम्हाला आदळत बिदळत नाही ना?
अय, तिन्ही फिजा बघ रे भाऊ.
नाही.
बरं झालं मग पाय मोडला त्याचा.
चालू करून बटन चालू कर, बटन चालू कर आधी. जर नाही झाली तर फ्युजा बघ आधी, बघ दाबून.
नाही नाही, फ्युजाचं नको हे सांगू त्या. हा.
चला राव बाबा, मला लय आवडला या वर्षी गहू. ओय, आदळत नाही ना जास्त?
नाही नाही, काहीच नाही होत.
वाकडे तिकडं.
नाही, वाकडं तिकडे नाही होत. ते काय सगळंच आहे. पाण्यात टाकलं रे, एवढा एवढा दगड ठेवलेला आहे तिथं, ते दगड काय ते हाय त्यो नाही, त्यो नाही, लांबून काय मस्त बाई.
हा नाही, तो लागणारच आहे तो. त्याला वेल्डिंग करावं लागेल. झाली चालू, झाली चालू.
हा एवढं एवढं असं हे करायचं त्या दगडात बस.
चला घ्या वळून, चला बरं
नाही, मी कसं काय बोललो चला. तू मी तुला म्हणलो होतो फक्त ते काढ आणि तू ते मशीन घे वळून आणि मी टाली वळीतो.
घेतो मी, थांब थांब. बरोबर. चलो दिल्ली.
वळव ना असं इकडून. रिवर्स गेलो.
चाललं रे.
अरे गोल्या राहिला होता, गोल्या आला.
अरे ही घ्यायची होती का तुला? काय माहिती बाबा, तिथं बघावं लागेल आता घरी जाऊन. तिथं काय चुकलंय काय माहिती बाबा, नाही बघ ना काय झालंय काय माहिती. चल बघू घरी गेलो बघावं लागेल ना. हे निघलंय, हे इदलचे हे नट काढलेत मी आता. हे इदलचे हे दिसतच नाही, काळ होतं हे सगळं. अगं हे नट लय हालत होतं हे, त्याच्यामुळं आता मरगड
पण हेच काढलं असतं पहिले झालं.
ते पॅक करायचंय आपल्याला, त्याच्यामुळं काढलं मी ते. अगं हिला आहे ना, तसं नाही करायचं. हा मोबाईल बी आताच वाजून व्हिडिओ चालू केला तवाच.
ते पण रेकॉर्ड होतं.
मग बघितलं किती सोपं आहे, बसली त्याला किती वेळ आहे करीत. तिकडं परत लाईट गेली बाबा मोटरीची. उलटी झाली, उलटी झाली मोटर.
पाणी येत.
हा काय स्टार्टर आवाज मारित आहे.
हा स्टार्टर आवाज मारतो, कमी येत ना पाणी.
हा
हा मग डिम झाली अशी अशी करीत.
डिम लाईट आहे, डिम लाईट, डिम आहे लाईट. अरे मोटर सोयची आहे, लाईटच डीम आहे, एकदम डीम आहे. यो
कुठं कुठं घातलं होतं तो खाली हा मग गेली फ्यूज.
मधल्या याला, मधल्या याला फुला. बघा गावाला कसे उंदरं लागलेत, कसे खात्यात. हे काय खात्यात बाबा हे उंदर? कान्या ना, कान्या खात्यात ना उंदर.
गहू बी करंट येतात का? आखे आखे खोड येत वांबे बी आणि तेत. अरे देवा, अवघड आहे गाड्या उंदराचं. काय झालं तुला? लय शांत शांत झालाय गोल्या तरी कमवून काय माहिती. चल गोल्याला तरी काय झालंय काय माहिती, 2-3 दिवस झाले नुसता शांत झालाय. इकडून वळून असं का इकडं? या दाबा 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 दाबा, सरळ करा सरळ करा. बस. सोडा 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 सोडा. ओके बस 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 बस. करा बंद. वाढवा एकदा आणि बंद करा. बस शिकले ना, का पाहिजे अजून? आता काय कोणी बाबा जाणार आहे?
वन एकीकडे मी दुसरीकडे. चला.
हो जाणतं राव एवढं बाबा. तुमचं 70 किलो, मा 70, हे 70 60च.
ए, ये, मी काय म्हणतो?
काय झालं?
नाही नाही, याला काय नाही आता.
कम्फर्टेबल आहे ना ते?
नाही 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 नाही, हा, एवढाच तुकडा फक्त असा, कारण हे असं माणूस असा पाय देतो इथं आणि मग नंतर इकडे उतरायला हे हायचे तरी इथून लईच म्हणजे लांब झालं तर एवढं काढून टाकलं.
चप्पल घातल्यावर नाही टोचायचं. अशी पडली का? बर बर बर. हा नाही नाही नाही, ते नको काढायला, ते बरे आहेत, ते तेवढेच बरे आहेत.
बरं मग जाऊ दे. हा म्हणजे इकडं तिकडं असं पाय करतोय माणूस.
कच झाली पल्लू?
एक फळी.
तुला चालवायचं नाही पण तू चालवलं नाही, तू नाही चालवायचं का?
मी काय म्हणतो, भारी बसतोय.
मी केलं दाखव ना, कसं करणार का तू?
हा अरे पल्लूनी केलं खरं. हो का, इथं पल्लूनी केलंय सगळं गार्डन नीट, सगळं पाणी बिणी दिलं. इथं उलटी कम ठेवली? हा पल्लू. पक्षी चालले त्यांच्या घरी.
चार पाच
चला आता मम्मी चुलीवर बाजरीच्या भाकरी करू राहिली. लई दिवसातून चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी खाईन बाबा आता सगळेच. बघ कसे बसलेत सगळे, सगळेच तोंडात पाणी सुटलंय मस्त पैकी. भाजी काय पण मम्मी? म्हणूनच <laughs> हे बघा कसं बसलाय घडी. जास्त हे भाजती का पण मम्मी?
आता तू मम्मीला शिकव भाजती का.
जाणार. वय तिकडे.
खरं तर मम्मीला आहे ना उभा राहून भाकर खायचा कंटाळा आला होता, त्याच्यामुळे मम्मीनी काय नाही काय नाही कडीत भाकर चुरून खाल्लं माझी.
भजे पण होऊ राहिले आज.
कड्याची भजीची कडी का? मग तर अवघडच झालं, ते तर आवडत नाही आपल्याला.
मला पण नाही आवडत, पण भजे आवडतात.
भजे काढून खाऊ आपण.
नाही, म्हणजे आधी नाही टाकायचे.
हा ते जेवणाच्या वेळेला टाकू, नाही तर ते सगळं. हे.